आणि उद्या कलेक्टर साहेबांनी आम्हाला परवानगी नाकारली तरी आम्ही अंतरवाली सराटी सोडणार नाही. आम्ही अंतरवाली सराटीतच उपोषणाला बसणार.
त्या ओबीसीचा कोण नेत्याचं नाव घेता त्याला मतदान किती पडलं ते जरा तपासून घ्या ना. हे स्वयंघोषित नेते आहेत, ते त्यांच्या जातीचे नेते आहेत, ओबीसीचे नेते नाही आहेत.
नाही, जर मनोज जरांगे पाटील नाही दिले तर बसतोय तर आम्हाला काही हरकत नाही ना. लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे बसण्याचा, तो आम्हाला बी अधिकार आहे.
म्हणून जरांगे पाटील न्याय हक्कासाठी लढतायत आणि न्याय हक्काचे असताना कुणी त्यांना आडवं येऊ नये, माझी विनंती आहे. चिल्लर नाव घेऊच नका इथं, त्यांची काय दखल घेतच नाही आम्ही, असे हे लोक आहेत.
असा काही विषय नाही. मनोज जरांगे पाटील काही प्रॉपर आंतरवालीचे नाही आहेत. लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे कोणाला कुठं बसण्याचा, त्यांना बी परवानगी नाही. लक्ष्मण हाके साहेबांसोबत माझं सकाळी बोलणं झालं आणि आंतरवाली सराटी का निवडलं तर त्याचं कारण आहे की त्या आंतरवाली सराटीमध्ये सत्तर टक्के ओबीसी समाज आहे. त्या ओबीसी समाजावर खूप मोठ्या प्रमाणात एक दबाव तंत्र निर्माण झालेलं आहे आणि तो दबाव काढण्यासाठी आंतरवाली सराटी निवडला आम्ही. असा काही विषय नाही. मनोज जरांगे पाटील काही प्रॉपर आंतरवालीचे नाही आहेत. लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे कोणाला कुठं बसण्याचा, त्यांना बी परवानगी नाही. आता उद्या आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबांना भेटून, एस पी साहेबांना भेटून निवेदन देणार आहोत. दिलं आम्हाला म्हणजे परमिशन दिलं तरी बसणार, नाही दिलं तरी बसणार.
बरं, नाही दिलं तर का बसणार, काय नेमकं कारण आहे त्याचं?
नाही, जर मनोज जरांगे पाटील नाही दिलं तर बसतोय तर आम्हाला काही हरकत नाही ना. लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे बसण्याचा, तो आम्हाला बी अधिकार आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी बसणार. ते जर त्यांना आरक्षण मागण्यासाठी बसत असतील तर आम्ही आमच्या वाचवण्यासाठी बसणार.
आता मला सांगा की जरांगे पाटलाचं जे उपोषण सुरू आहे ते चौथ्यांदा अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे. जर तुम्ही सुद्धा तिथं उपोषणाला बसले तर मराठा विरुद्ध ओबीसी असा एक प्रकारचा संघर्ष निर्माण होऊ शकतो, असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही होणार ना, कारण ते हे काम पोलीस पोलीस यंत्रणेचं काम आहे. कायदा सुव्यवस्था कशी सांभाळावी हे पोलीस यंत्रणेचं काम आहे. पोलिसांनी त्यांना संरक्षण द्यावं, आम्हालाही संरक्षण द्यावं. मी जसं म्हणलं की लोकशाहीमध्ये त्यांना जर अधिकार असेल तर तो आम्हालाही अधिकार आहे. आणि उद्या कलेक्टर साहेबांनी आम्हाला परवानगी नाकारली तरी आम्ही आंतरवाली सराटी सोडणार नाही. आम्ही आंतरवाली सराटीतच उपोषणाला बसणार.
ओबीसीचे जे नेते आहेत लक्ष्मण हाके म्हणून, त्यांनी सुद्धा अंतरवाली या, या ठिकाणी उपोषण करण्याचा इशारा दिला.
ओबीसीचे नेते आता फक्त जरांगे पाटील आहेत, कारण त्यांचं ओबीसी सर्टिफिकेट आहे. त्या ओबीसीचा कोण नेत्याचं नाव घेता त्याला मतदान किती पडलं ते जरा तपासून घ्या ना. हे स्वयंघोषित नेते आहेत, ते त्यांच्या जातीचे नेते आहेत, ओबीसीचे नेते नाही आहेत. जरांगे पाटलाच्या जो बी नादी लागतो त्याचा खुटा उपसेला जातो. तो नाशिकचा, त्याला सभेला कोणी बोलेल नाही महाराष्ट्रामध्ये, बॅनरवर फोटो सुद्धा दिसला नाही, त्या माणसाच्या सभा मिळत नव्हत्या, आज एवढा कचरा झाला त्या माणसाचा. म्हणून जरांगे पाटील न्याय हक्कासाठी लढतायत आणि न्याय हक्काचे असताना कुणी त्यांना आडवं येऊ नये, माझी विनंती आहे. चिल्लर नाव घेऊच नका इथं, त्यांची काय दखल घेतच नाही आम्ही, असे हे लोक आहेत, त्यांची काय दखल घेणार आम्ही?
मग यासाठी सहा लाख हरकती सुद्धा आल्या होत्या, त्यामुळे कुठेतरी प्रश्न लांबणीवर जातोय.
कसं असतंय हो का, कागद मीही पन्नास पाठवू शकतो, त्याला काय अर्थ आहे? समाज दिसत नाही का? दीड कोटीची सभा आंतरवाली सराटीची जगात कुठे झाली का अशी सभा? आणि आम्ही कोणाचा मागून घेत नाही आहेत, आमचा न्याय हक्क आहे.
आज आमच्या आंध्र निजाम राजवटीतल्या सगळ्या मराठ्याला तेलंगणा आंध्रामध्ये आरक्षण आहे, आम्हाला काय नाही, साधा प्रश्न आहे ना. पण आमचं जे आरक्षण बुडविलं, परवा कीर्तनात सांगितलं तुकोबांची गाथा बुडली, तसं आमच्या मराठ्यांचं आरक्षण बुडवलं, तुकोबांनी उपोषण केलं, गाथा वर आली, तसं जरांगे पाटलांनी उपोषण केलं, आज सत्तावन्न लाख पुरावे सापडले. जरांगे पाटलाच्या उपोषणाचा फायदा आहे त्याचे सगळ्या लोकांना. आज आमची एवढीच विनंती की जे उरलेत मराठी त्याला सरसकट सगळे सोयरे काय हैदराबाद गॅजेट जी मागणी आहे जरांगे पाटलाची ती सरकारनं मान्य करावी. मला शंभर टक्के खात्री आहे उद्याचा दिवस मावळेपर्यंत ती मागणी मान्य होईल असा आमच्या तमाम कार्यकर्त्याचा विश्वास आहे.
मग
आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही बॅकबोन म्हणून सोबत राहिलेले आहात, आम्ही तुम्हाला पाहत आलेलो आहोत. आता ज्या स्थितीमध्ये हे आंदोलन पोहोचलेलं आहे, भरपूर सगळ्या मागण्या ह्या प्रलंबित आहेत, भरपूर साऱ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. ज्या ठोस मागण्या आहेत आणि ज्या अत्यंत ह्या उपोषणाने मान्य व्हाव्यात अशा कुठल्या ठोस मागण्या?
काय सर सग सगळे सोयरे हा जरांगे पाटलांना लावून दिला आणि ते हैदराबाद गॅजेट बॉम्बे गॅजेट हे लागू करावं, दोनच मागण्या आहेत आणि त्या सहज होऊ शकतात, त्याला काय अडचणच
तुमचा अभ्यास खूप चांगला आहे. ह्या गॅजेटच्या अनुषंगाने कशा पद्धतीचा फायदा संपूर्ण समाज
नाही. हे सगळा जरांगे पाटलाचा विषय, मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. आम्ही जरांगे पाटलासोबत काम करणारे कार्यकर्ते आहोत. मी तर मला यांनी धरून आणलं, मी तुम्हाला कधीही कुठेही बाईट दिलेला दिसलो नाही. मी आपला मागं राहून जेवढी समाज सेवा करता येईल तेवढी करतो.
नाही नाही पण तरी आम्ही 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 तुम्हाला आम्ही तुम्हाला
मला यांनी धरून आणलं म्हणून तुमच्या पुढे बाईटला आलेलो.
एक एक अनेकांच्या मनात असणारा प्रश्न किंवा अनेकांनी ते प्रश्न बऱ्याच जणांना विचारला, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार खासदार मराठा समाजाचे, मग तरी सुद्धा समाज मागासलेला कसा ठरतो?
अहो, मराठ्यांच्या प्रस्थापित मराठ्यांचे आमदार खासदार आहेत हे, त्यांची ना आमची नाळ तुटलेली आहे. ते मराठा जाती जन्मले मराठ्याचे स्वतःला स्वयं घोषित नेते म्हणत होते. मराठ्याचा नेता आता एकच आहे, जरांगे पाटील, ऊसतोड कामगाराचा पोरगा. त्याला दुखणं माहिती मराठ्याचं काय. या प्रस्तावित मराठे फक्त मोजतात आम्हाला. आजपर्यंत सांगा तुम्ही महाराष्ट्राची किंवा भारताचा स्वातंत्र्य मिळाल्यापासून मराठ्यामुळे निवडून आणलेलं म्हणलेलं नेता कोणी मला एक बी दाखवा आजपर्यंत, एक नाही एक. आज पहिली वेळा झालंय की मराठ्यामुळे निवडून आलो म्हणायला लागलेत नेते, कारण त्यांना माहिती जरांगे पाटलाचा दट्टा पुन्हा काय होणार आहे. तर.